नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज आले आहे शितल नर्सरी येथे. आम्हाला करायचं आहे वृक्षारोपण, त्यासाठी रोपं बघायला. पण मला समोरच हे कमळाचं झाड दिसलं, जे बघा एका टाकीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. भरपूर मोठी टाकीचा आकार आहे आणि त्याच्यामध्ये हे कमळाची रोपं लावण्यात आली आहे. आणि कमळाचा सर्वात चांगला गुणधर्म म्हणजे पाणी किती पडलं तरी त्याच्यावरती हे बघा असं घरंगळून जातं. तर आत्ताच पाऊस येऊन गेलेला आहे, त्यामुळे असं पाणी पडलेलं आहे. आणि हे बघा, ही जी दिसते तुम्हाला, तर त्याला गुलाबी रंगाची छानशी कळीही आलेली आहे आणि त्याच्याच बाजूला खाली हे कमळाचं बी आहे, जे आता पक्व झालेलं आहे. तर हेच बी काढून आणि याचं वरचं आवरण खूप टणक असतं, तर ते असं घासून 7-8 दिवस पाण्यात ठेवलं की त्याला कोंब येतात आणि मग कमळाची रोपं तयार होतात. तर हा आहे माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे लाईक कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ जर यूट्यूबला बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकला बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.